जर तुम्हाला खेकडे खायला आवडतं तर तुम्हाला हे सुद्धा माहिती असायला हवं की खेकडे बनवण्याची योग्य पद्धत कोणती आणि खेकडे बनवण्याआधी ते खेकडे साफ कसे करावे. आज मी ज्या पद्धतीने हे खेकड्यांचं कालवण बनवलं तर त्याच पद्धतीने जर तुम्ही हे कालवण एकदा तरी बनवलं तर ते कालवण इतकं जास्त टेस्टी बनतं की सगळेच खेकड्यांसोबत खेकड्यांचा रस्सा सुद्धा अगदी आवडीने प्यायला मागतील. आणि हा जर तुम्ही मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या या स्टेप्स वापरून जर हा खेकड्याचा रस्सा बनवला तर नेहमीच तुम्ही याच पद्धतीने बनवून खाल अशी माझी खात्री आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Chan Chan Recipez आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तोंडाला पाणी सुटेल असा हा खेकड्याच्या रश्श्याचं कालवण ही रेसिपी मी कशी बनवली आणि ती इतकी टेस्टी कशी बनते. खेकड्याच्या कालवणाची चमचमीत रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी खेकडे घेतलेले आहेत. हे काळे खेकडे आहेत आणि बाहेर काढल्या काढल्या हे सर्व खेकडे किचनमध्ये पळायला लागले होते. एक एक khekda किचनच्या या कोपऱ्यातून तर त्या कोपऱ्यातून आम्ही पकडला आणि नंतर त्या खेकड्यांना शांत करण्यासाठी आम्ही भांड्यामध्ये पाणी ओतलं. याने ही खेकडी थोडी शांत होतात, पण तरी सुद्धा खेकडी बाहेर निघतच होती. मग आईने ही खेकडी पटापट साफ करायला घेतली. तर सगळ्यात आधी खेकड्याचे पाय आपण तोडून घ्यावे. खेकड्यांचे हे पाय तुटायला अगदी सोपे तर सहज तुटतात. त्याआधीच खेकड्यांचे नांगे तोडून घ्यावे लागतात. खेकड्यांची ही नांगी तोडल्यानंतर सुद्धा जिवंत असल्यासारखी वाटतात, पण मात्र ती तोडल्यानंतर बराच वेळ हालचाल करू शकतात. आता सगळ्या खेकड्यांचे नांगे आणि पाय तोडून घेतल्यावर ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले आणि मग खेकडे साफ करायला घेतले. खेकडी साफ करायला तशी सोपी, पण मी ज्या पद्धतीने खेकडे साफ केले त्या प्रकारे पाहून तुम्ही सुद्धा ही खेकडी अगदी सहज साफ करू शकता. खेकड्यांच्या पाठीमागचा हा भाग त्याचे पोट असतं, ते नखांनी सहज उघडतं. त्यामध्येच खेकडीन त्याची पिल्लं ठेवत असते. तर सुरुवातीला हा जो उघडलेला भाग आहे तो आपण तोडून मग टाकून द्यावा. त्यानंतर तोडलेल्या पायांच्या बाजूला जोरात पकडून वर खेचावं, म्हणजे khekda अगदी सहज उघडला जातो. आता खेकड्याचे आतले भाग आपण पाहू शकतो.
khekda उघडल्यावर आता सगळ्यात आधी हा जो गवतासारखा सफेद भाग असतो तो मी काढून घेतला. नंतर हे कठीण कडक भाग काढून ते टाकून दिले. आता या खेकड्यामध्ये जो मऊसर पिवळा भाग कवटीमध्ये असतो तो काढून घेतला आणि मग शेवटी कवटी सुद्धा टाकून दिली. ती आम्ही घेत नाही, काही जण ती घेतात, मात्र त्या कवटीमध्ये काही असा भाग असतो तो खाण्यायोग्य नसतो, म्हणून मी ती कवटी घेतलेली नाही. आता याच प्रकारे इतर सर्व खेकडे सुद्धा मी स्वच्छ करून घेणार आहे. खेकडी साफ करायला तसा जास्त वेळ लागत नाही. खेकड्यांचे नांगे आणि इतर खाण्यायोग्य भाग मी या प्रकारे भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता खेकड्यांची ही भाजी बनवताना या भाजीमध्ये खेकड्याचे पाय चेचून घेतात किंवा मिक्सरमध्ये वाटून मग त्यांचा रस किंवा अर्क या भाजीमध्ये घेत असतात. मी तसे केले नाही, पाय आम्ही तसेच घेतलेले आहेत. या भाजीमध्ये दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भाजीमध्ये वापरलं जाणारं वाटण. हे वाटण मी एका विशिष्ट पद्धतीने तयार करून घेणार आहे, तर ती पद्धत तुम्ही पहा आणि जर शक्य झालं तर या भाजीसाठीचं वाटण तुम्ही याच प्रकारे करून पहा. तुम्ही चुलीत किंवा निखाऱ्यावरती ते वाटण भाजून घ्या. आता शहरामध्ये चूल नाही तर मी हे साहित्य गॅसवरती भाजून घेणार आहे. तर सगळ्यात आधी हे सुकं खोबरं मी भाजणार आहे. काळसर होईपर्यंत हे सुकं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. हे अर्धी वाटी खोबरं आहे. त्यानंतर 2 मोठे कांदे मी या प्रकारे साल काढून भाजलेले आहेत. काळसर होईपर्यंत भाजल्यावर हे कांदे आता तयार आहेत. सगळं आता काढून घेऊन ते बाजूला ठेवून थंड करून मी घेणार आहे. आता पुन्हा एकदा वाटणाचं साहित्य पाहून घ्या. त्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं, हिरव्या मिरच्या, आलं लसूण, चिंच, या चिंचेचं कोळ मी बनवणार आहे. 4 मोठ्या आकाराचे टोमॅटो, हिरवी कोथिंबीर आणि काळसर भाजलेले कांदे, हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. हे सर्व मी वाटणामध्ये वापरणार आहे. वाटण तयार करण्या अगोदर मी चिंच स्वच्छ करून मग पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता या खेकड्याच्या भाजीसाठी मी पाट्यावरचं वाटण करणार आहे.
पाट्यावरच्या या वाटणामध्ये तयार केलेली भाजी खायला फारच टेस्टी लागते. तर सगळ्यात आधी या पाट्यावरती हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, आल्याचा तुकडा हे मी वाटायला घेतलेला आहे. मिक्सरमध्ये वाटण्यापेक्षा या प्रकारे दगडी कुंडल्यात किंवा पाट्यावरती वाटून घ्यावं. आपण जरी शहरामध्ये राहत असलो तरी या जुन्या पारंपरिक वस्तूंचा वापर करून आपण आहारामध्ये समावेश करणं फार महत्त्वाचं आहे. तर कोथिंबीर, मिरच्या मी थोडं मीठ टाकून या पाट्यावरती घसरून बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये काढून ती बाजूला ठेवणार आहे. आता या पाट्यावर भाजलेलं सुकं खोबरं मी वाटणार आहे. सुकं खोबरं वाटायला कडक म्हणून आधी मी ते थोडं ठेचून बारीक करणार आहे. त्यानंतर भाजलेले कांदे खोबऱ्यासारखेच ठेचून मग या पाट्यावरती घसरून त्याचं बारीक वाटण तयार करून घेणार आहे. पाट्यावरच्या या वाटणाची चव या भाजीला अगदी स्पेशल बनवते. तयार केलेलं हे वाटण एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. या वाटणामध्ये आणखी एक महत्त्वाचा घटक आहे की त्याशिवाय ही भाजी अपूर्ण आहे. तो घटक म्हणजे टोमॅटो. तर टोमॅटो मी मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर चिंचेचं कोळ मी तयार करणार आहे. मासे या प्रकारच्या भाजीमध्ये चिंचेचं हे कोळ आणि टोमॅटो फार महत्त्वाचे आहेत, कारण माशांना असणारा उग्र इसट वास या दोन पदार्थांनी कमी होतो आणि भाजीमध्ये स्वाद वाढतो. आता या भाजीची जवळजवळ सगळीच पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण भाजी बनवूया. खेकडे बनवण्यासाठी कढई मी गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल मी टाकलेलं आहे. तेल घेताना ते थोडं जास्तच घेतलं तर भाजीला चांगली तर्री येते. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे अख्खे मसाले मी फोडणीसाठी टाकणार आहे. त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि हवं तर काळी मिरी घ्यावी. मसाले तेलामध्ये टाकून 1-2 मिनिटं कमी गॅसवर परतून घेतलेले आहेत. आता बारीक कापलेला एक छोटा कांदा मी टाकणार आहे. तो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर सुरुवातीला पाट्यावरती वाटलेली मिरची, लसूण, कोथिंबीर यांची पेस्ट मी तेलामध्ये टाकून परतणार आहे.
या भाजीमध्ये हवा तसा तिखटपणा या मिरच्यांच्या पेस्टने आणता येतो. तसा लाल मिरची पावडरचा जायका वेगळा, पण मात्र या प्रकारे या हिरव्या मिरच्या वापरल्याने या भाजीची चव अगदी स्वादिष्ट लागत असते, म्हणून हे पदार्थ मी वापरले आहेत. मिरच्यांचा ठेचा थोडा परतून घेतला. आता मी घरी बनवलेला घाटी मसाला यामध्ये टाकणार आहे. तुम्ही मालवणी मसाला किंवा मच्छी मसाला वापरू शकता. हे मसाले टाकून या खेकड्याच्या भाजीची चव वाढवता येते. मसाल्यानंतर आता मी हळद टाकणार आहे. अर्धा चमचा हळद टाकून कमी गॅसवर हे मसाले या तेलामध्ये मी परतून घेणार आहे. या मोजक्या मसाल्यांमुळेच या भाजीच्या रश्श्याला तवंग असलेली तरी येते. तर आता मी टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे. ती पाणी सुकेपर्यंत परतायची आहे. सगळे मसाले टाकून झाले. आता मी पाट्यावरचं वाटण टाकणार आहे. हे वाटण आता या स्टेपला टाकण्यामागे सुद्धा कारण आहे, कारण खोबरं तेलामध्ये मुरून त्यातलं तेल शोषून घेत असतं आणि त्यामुळे हे वाटण सुकं होऊन ते जळण्याची शक्यता असते. म्हणून हे वाटण मी आता या स्टेपला टाकलेलं आहे. हे वाटण मी मंद गॅसवरती सगळ्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी खेकडे आणि त्यांचे नांगे टाकणार आहे. हे सर्व या वाटणामध्ये मिक्स करून वाफ येईपर्यंत परतणार आहे. वा, आत्ताच ही भाजी पाहून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता मी आधी सांगितल्याप्रमाणे खेकड्याचे पाय वाटून चेचून त्यांचा अर्क म्हणजे रस टाकला तरी चालतो. मी मात्र खेकड्याचे हे पाय थोडेसे चेचून ते तसेच यामध्ये टाकणार आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी वाढवलेला आहे. आता चवीपुरतं मीठ मी टाकणार आहे. सगळी भाजी आता पूर्ण गॅसवरती 4 ते 5 मिनिटं चांगली परतायची आहे, म्हणजे यामध्ये शिल्लक राहिलेला कच्चेपणा पूर्णपणे नाहीसा होईल आणि मग खेकड्यांना मसाल्यांना तेल सुटायला लागेल. 5 मिनिटे चांगली परतल्यावरती आता ही खेकडे आपल्याला शिजत ठेवायची आहेत. त्यासाठी मी आधी त्यावर झाकण ठेवलं आणि मग त्या झाकणावरती पाणी ठेवणार आहे. गॅस आता मीडियम फ्लेमवर ठेवून 5 ते 10 मिनिटं तसंच ठेवून द्यायचं आहे.
10 मिनिटं झालेली आहेत. भाजी उघडून पाहूया. खेकड्यांना तेल चांगलं कोट झालेलं आहे. आता यामध्ये मी झाकणावरचं गरम पाणी ओतून घेणार आहे. तुम्ही हवं तर दुसरं गरम पाणी ओतू शकता, पण जर तर्री हवी तर या भाजीमध्ये गरम पाणीच ओतावं. पहा, आता हळूहळू ही खेकडी यामध्ये मुरायला सुरुवात झालेली आहे. चिंचेचं कोळ आता मी टाकणार आहे. ते मिक्स करून भाजीवर पुन्हा झाकण ठेवणार आहे. आता मी गॅस फुल ठेवला आहे. भाजीला चांगला उकळ आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता या खेकड्याच्या रश्श्याला एक लाल भडक तवंग तर्री यायला सुरुवात झालेली आहे. आता ही भाजी चांगली 20 ते 25 मिनिटं मध्यम गॅसवर शिजवल्यावर शेवटी मी गॅस बंद करणार आहे. खेकड्यांची भाजी शिजलेली आहे. आता मी भाजीवर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सजवणार आहे. आता तुम्ही पहा, तुम्हाला जर खेकडे खायला आवडत असतील तर याच पद्धतीने ही खेकड्यांची रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. ते इतके टेस्टी बनतील की सगळेजण हे खेकडे आवडीने खातीलच. शिवाय खेकड्यांचा झणझणीत तर्रीवाला रस्सा सुद्धा आवडीने पितील. आता खेकडे मी डिशमध्ये वाढून घेणार आहे आणि आम्ही सगळेजण काळ्या खेकड्यांचा हा तर्रीवाला रस्सा खायला बसणार आहोत. खेकड्यांचा हा रस्सा पाहून मला जबरदस्त भूक लागलेली आहे. आता तयार केलेली ही खेकड्यांची टेस्टी भाजी मी मनसोक्त खाणार आहे. खेकड्याची ही सगळं भाजी आता तयार झालेली आहे आणि मला भूक सुद्धा खूप लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की परफेक्ट असं डिश तयार झालेली आहे आणि आता मस्तपैकी हा तरीवाला रस्सा सुद्धा आहे. तर खूप सारी भूक लागलेली आहे. आता मी हे सर्व खाऊन बघणार आहे. सुरुवातीला बघा, खेकड्याचा हा मोठा नांगा खाऊया आधी. खेकड्याचा नांगा खाताना या प्रकारे आधी मस्तपैकी चोखून घ्यावा मस्तपैकी. मग त्यानंतर हा अशा प्रकारे तोडून, वा, म्हणजे एक खूप स्वादिष्ट असा हा खेकड्याचा रस्सा लागतो. वा, मस्त. या प्रकारे सर्व खेकड तोडून खायचं असतं. म्हणजे बघा खूप भारी. वा. आणि हा रस्सा तो सुद्धा पिऊन बघूया, चमच्याने पिऊया. एक नंबर. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे ही रेसिपी बनवून पहा आणि कशी होते ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा मी भेटेन नव्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. तर आता मी पटापट हे सगळं फिनिश करतो आणि भेटतो तुम्हाला नव्या व्हिडिओमध्ये. <laughs> चला, धन्यवाद. एक नंबर, मस्त झालं.
एकदम मस्त. बघूनच वाटतं एकदम भारी.
हा, बघूनच वाटतं तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाला पाणी सुटलं.
<laughs> चला, बाय बाय.